छत्रपती संभाजीनगर शहरातील कासलीवाल पुरम सोसायटीचे अध्यक्ष भाऊसाहेब लांडगे हे रेल्वेसमोर जाणाऱ्या पाळीव कुत्र्याला वाचवण्यासाठी गेले असता रेल्वेच्या धडकेमध्ये त्यांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवारी सायंकाळी संग्रामनगर उड्डाणपुलाजवळ घडली आहे. आपले दैनंदिन काम आवरून घरी परतल्यानंतर भाऊसाहेब लांडगे हे पाळीव कुत्र्यांना घेऊन फिरायला जात होते. देशपांडे कासलीवाल पुरमकडून संग्रामनगर परिसरातील रेल्वे रूळ ओलांडून बीड बायपासपर्यंत पायी जाऊन परत त्याच मार्गे घरी येत होते. नेहमीप्रमाणे ते शुक्रवारी फिरण्यासाठी निघाले आणि संग्रामनगरकडे येताना दोन कुत्र्यांपैकी पिटबुल जातीच्या कुत्र्याने समोर धाव घेतली आणि त्यावेळेस चिकलठाणाकडून शहराच्या दिशेने भरधाव रेल्वे येत होती. लांडगे यांनी कुत्र्याला वाचवण्यासाठी धाव घेतली, मात्र या घाईमध्ये त्यांच्या डोक्याला रेल्वेचा धक्का लागल्यामुळे ते गंभीररित्या जखमी होऊन मृत्युमुखी पडले. या घटनेमध्ये त्यांचा पाळीव कुत्र्याचा देखील मृत्यू झाला. यावेळी दोघांनाही वाचवण्यासाठी नागरिकांनी अतोनात प्रयत्न केले, मात्र हे प्रयत्न असफल ठरले आहे आणि या घटनेमध्ये दोघांचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.